काय तुम्ही तुम्हीच सांगा, तुम्ही कनेक्ट करता का रियालिटी शोजना? खूप करतात, करतात, ऑब्व्हियसली करतात, कारण I think की तुमची खरी पर्सनॅलिटी तिकडे अं, बाहेर येते आणि it it reflects. फक्त मला टॉक्सिक रियालिटी शोज नाही आवडत, मला थोडे पॉझिटिव्ह झोनमध्ये जाणारे रियालिटी शोज आवडतात. त्यामुळे झलक हा टॅलेंट बेस्ड रियालिटी शो होता. खतरो के खिलाडी मला स्टंट्स करायला आवडतात, मला ॲक्शन फिल्म करायची आहे पुढच्या वर्षी. So it is something that is related to my work. मला स्टंट्स आवडतात, सो मी तिकडे गेलो. आणि अं, पण मला असं नाही वाटत की रियालिटी शोजना तरुणाई जास्त कनेक्ट करते, कारण मला असं वाटतं की माझा देऊळबंद सिनेमा सुद्धा तितकाच पॉप्युलर आहे. त्या सिनेमानी पण मला शहरा शहरात, गावागावात तो सिनेमा घेऊन गेला. सो सो चित्रपटाची एक वेगळी स्ट्रेंथ आहे आणि रियालिटी शोची एक वेगळी स्ट्रेंथ आहे. या दोन्हीला पण कम्पेअर नाही करू शकत तुम्ही. मला परत मी तिकडेच येईन, परत मी तिकडेच येईन. जे तुम्ही कन्व्हिक्शननी कराल ना, ते सगळ्यात जास्त पॉप्युलर होणार आहे, ते सगळ्यात जास्त लोकांना इथे भिडणार आहे. आणि या सो I think खतरोमधनं एक गोष्ट नक्की घडली, I feel खतरोनी माझी एक वेगळी पर्सनॅलिटी लोकांसमोर आणून ठेवली, जी आधी एक्सपोज नव्हती ऑडियन्सपर्यंत. आणि ही मुद्दाम केलेली गोष्ट नाही, मी जाऊन तिकडे जसा मी आहे तसाच होतो. मी काही करायचा प्रयत्न करत नव्हतो, मी काही दाखवायचा प्रयत्न, कुठला ड्रामा करत नव्हतो, काही नव्हतो करत. थोडे आम्ही मध्ये मध्ये गिग्स वगैरे करतो, फनी गिग्स, सारखे नाचवायचे मला ते, कारण मी नाच करतो म्हणून. सो तेवढं करायचो. पैसे चांगले घेतले मी, जसं मी तुम्हाला म्हणलं की तिकडनं भरपूर पैसे घेतले, कारण पुढे अजून एक मराठी चित्रपट करायचा होता म्हणून. सो सो ते सगळं केलं. बट it gave, एक गोष्ट मला खतरोनी दिली, मला आवर्जून सांगायला आवडेल. खतरोनी ना मला कॅरेक्टर दिलं. I believe खतरोमध्ये ना at any point of time जिकडे मला असं वाटत होतं की हा स्टंट माझाच आहे आणि हा मी हंड्रेड पर्सेंट जिंकणार, आणि माहिती होतं की हा मी जिंकूच शकतो, कोणालाही वाटत होतं की हा हाच जिंकेल, पॉसिबलच नाही की हा हरेल, तिथे सुद्धा कधी कधी मिसटाईम करून तुम्ही हरता. It's a sport after all. Best of the best batsman सुद्धा झिरोवरती कधी कधी आउट होतो, बऱ्याचदा सुद्धा आउट होतो कधी कधी आउट ऑफ फॉर्म गेला तर. सो तिकडे तुम्ही हरल्यानंतर ना I think failure तुमचं कॅरेक्टर बनवतं पूर्णपणे. फेल्युअरमध्ये तुम्ही ते फेल्युअर किती चांगलं ॲक्सेप्ट करता आणि तुम्ही त्याच्याकरता कारणं देत बसताय. मोस्टली तुम्ही बघाल की कारणं येतात की नाही नाही ते तसं झालं ना म्हणून माझं असं झालं, ते वो ऐसा हुआ ना इसलिए मेरा ऐसा हो गया. नाही ना, मी आज हरलो. I had I deserve to win, I had every right to win, I had every potential to win, पण आज मी मिसटाईम केलं and I lost it and the other person did better than me. सरळ ताठ कण्याने जाऊन त्याला कॉंग्रॅच्युलेट करा, say you are better than me and thank you and I am I am I lost I lost I couldn't do it today, accept it. तुमचं फेल्युअरमध्ये जेवढं कॅरेक्टर दिसून येतं ना, तेवढं पण तुमचं यशामध्ये नाही दिसून येत.
तुम्ही फेल झाल्यावरती तुम्ही स्वतःला किती छान कंडक्ट करता, that shows your character. I think Khatron gave that to me. म्हणजे ते प्रोसेसमध्ये झालं, ते होता होता मी जे ॲक्सेप्ट करायला लागलो ना जसं जसं, कारण माझा खतरोचा अख्खा प्रवास असा असा होता. It was never असा पण नव्हता आणि असा पण नव्हता. It was always जिंकला जिंकला, अरे हरला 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 हरला, जिंकला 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 असा होता. सो माझी पर्सनॅलिटी एका पद्धतीने घडत गेली. खतरोनी मला हे खूप दिलं. मा माझा मला मी स्वतःला खूप चांगल्या रीतीने समजायला लागलो आणि मला थोडंसं आयुष्याबद्दल सुद्धा थोडंसं मला मला थोडी जास्त चांगली समज आली खतरोमुळे. I understood what character is because of Khatron. So it it's an important show in my life, I feel.